नमस्कार, मी वैद्या मोहिनी कुलकर्णी आपणा सर्वांचे Ayurmangalam यूट्यूब चॅनलमार्फत हार्दिक स्वागत करते. स्तनपान स्तनपान ही बाळासाठी एक अनमोल भेट आहे. निसर्गाने दिलेली ही देणगी आई आणि बाळ या दोघांचेही शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य जपून ठेवते. परंतु काही गैरसमजामुळे, मतमतांतरामुळे बऱ्याच वेळी आई आणि बाळ हे दोघेही या वात्सल्य सुखापासून वंचित राहतात. स्तनपान समज गैरसमज या सिरीजमार्फत, या व्हिडिओजमार्फत आम्ही आपल्यापर्यंत ह्या गैरसमजांविषयी चर्चा करणार आहोत आणि त्याचं परफेक्ट सोल्युशन देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आशा करते की या व्हिडिओजमुळे तुम्ही आत्मविश्वासपूर्वक आपल्या चिमुकल्याला स्तनपान कराल. आजच्या आपल्या व्हिडिओजमधला पहिला विषय आहे स्तनांचा आकार. बऱ्याच वेळी ओ पी डीमध्ये आल्यानंतर माता विचारतात की माझ्या स्तनांचा आकार लहान आहे, मग माझ्या बाळाला माझं दूध पुरेल का, किंवा माझा आकार मोठा आहे स्तनांचा तर माझ्या बाळाला काही त्रास होईल का? तर माझ्या प्रिय मातांनो, जस्ट रिमेंबर that की स्तनांच्या आकाराचा आणि येणाऱ्या दुधाचा काहीही संबंध नाही. तुमच्या स्तनांचा आकार हा तिथे असणाऱ्या फॅटी ग्लोब्युलर टिश्यूजमुळे आहे. जितके फॅटी ग्लोब्युलर टिश्यूज जास्त तितका स्तनांचा आकार मोठा. परंतु येणारं दूध हे नलिकांमधून येतं, टिश्यूजमधून नाही. तर जाणून घेऊया आपण की दूध येतं कसं. ज्या ज्यावेळी आपलं बाळ हे आपल्या स्तनाग्रांना काळसर भागाला चोखत असतं त्या त्यावेळी बाळाच्या ओठाच्या आतले जे टिश्यूज आहेत ते आणि आईची स्तनचुके म्हणजे निपल्स हे संपर्कात येतात. त्या त्यावेळी जसं पझल्समध्ये परफेक्ट मॅच लागतो अगदी तसंच हा परफेक्ट मॅच लागला की आपल्या ब्रेनला स्टिम्युलेशन जातं की बाळ चोखतंय. बाळाने चोखलं हे कळालं ब्रेनला की ब्रेन पिट्युटरी ग्लँडला, पियुषिका ग्रंथीला मेसेज देतो की बाळ चोखतंय, दूध हवंय. आणि मग पिट्युटरी ग्लँड पिटोसिन ऑक्सिटोसिन नावाचे हॉर्मोन्स सिक्रेट करतं आणि मग आपल्या स्तननलिकांमधून हे तयार झालेलं दूध हे स्तनाग्रामार्फत बाळाच्या तोंडापर्यंत पोहोचतं. ही दूध हो निर्माण करण्याची प्रक्रिया ही आईच्या आहार रसावरती देखील अवलंबून असते. म्हणून आईच्या आहारावरती देखील तितकंच लक्ष दिलं पाहिजे हे आपण ध्यानी असू द्यावं. सो हे येणारं दूध बाळाच्या डायरेक्ट तोंडामध्ये येत असतं. त्यासाठी आईच्या स्तनाचा आकार लहान किंवा मोठा ह्याचा अजिबात संबंध नाही. आपण असेही उदाहरणं बघितले आहेत, एकाच स्तनाने बाळाला पूर्णपणे फीड करणारी आई, आणि इवन असेही उदाहरणं बघितली आहेत एकच आई ट्विन्स किंवा थ्राईन्सला फीड करते. सो स्तनांच्या आकाराची काळजी न करता अगदी निश्चिंतपणे आपण आपल्या बाळाला स्तनपान करावं आणि वात्सल्याचा आनंद घ्यावा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.